299 मध्ये भेटणार तुम्हाला.
710,
750ला एक, 1450ला जोडी, फक्त आणि फक्त 880 रुपयामध्ये. 1499ला जोडी बसणार आहे फक्त आणि फक्त 1190 मध्ये.
फक्त 299 रुपये.
700 रुपयामध्ये एकदम मस्त. 799ला जोडी, 650 रुपयामध्ये, 650 रुपयामध्ये रेट फक्त आणि फक्त 330 रुपयामध्ये. 1399ला जोडी ऑफरमध्ये, 299 मध्ये.
हाय, हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी Vaishali, market and much more आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आपल्या सगळ्यांना तर माहीतच आहे की आपल्या चॅनलवर नेहमी वेगवेगळ्या मार्केटचे शॉपिंग रिलेटेड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत असते आणि आज देखील मी आपल्यासाठी धमाकेदार असा मान्सून साडी सेलचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि त्यासाठी मी आपल्याला घेऊन आलेली आहे पुणा टेक्सटाईल मार्केट फुरसुंगी या ठिकाणी, ज्या ठिकाणी तुम्हाला जबरदस्त असं साड्यांच्या खरेदी.
नमस्कार, पुन्हा टेक्सटाईलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण जी व्हरायटी नवीन म्हणल्या मॅडम आणलेली ती व्हरायटी आपण बघून घेऊया एकदा. हे टेम्पल सिल्कमध्ये, टेम्पल सिल्कमध्ये एकदम सुंदर आयटम आहे.
अच्छा,
जे आपण नवीन नवीन व्हरायटी आणली त्याच्यामध्ये आहे टेम्पल सिल्क बॉर्डरमध्ये ऑल ओव्हर बुट्ट्यामध्ये. हा तुम्हाला असा भरजरीचा पल्लू येईल, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल. याच्यामध्ये तुम्हाला 7 ते 8 कलर आपल्याकडे अवेलेबल राहतील. याची रेंज जर बघितली तर बाहेर 650-700 रुपये रेंज आहे.
ओके,
आपल्याकडे होलसेलमध्ये ऑफरमध्ये 299 मध्ये बसणार आहे फक्त तुम्हाला. याच्यामध्ये 7 ते 8 कलर अवेलेबल राहतील, बघून घ्या कलर.
फक्त कलर्स बघू शकताय तुम्ही, सुंदर सुंदर कलर्स दिलेले आहेत. अतिशय सुंदर सॉफ्ट कापड आहे, लाईट वेट आहे आणि साडी चुरगळत वगैरे नाही आणि वॉश करू शकतो आपण ही साडी.
हां, वॉश करू.
कलर्स आहेत, त्यातला कुठला कलर तुम्हाला आवडला तर ऑनलाईन फॅसिलिटी अवेलेबल आहे दादा?
हां, online.
Okay, online facility available आहे. तुम्ही 1, 2, 3 जेवढ्या पाहिजे तेवढ्या याच्यातले कलर जे आवडतील त्याच्यावर टिक मार्क करून यांना ऑर्डर व्हॉट्सअपवर प्लेस करू शकता. स्क्रीनवर ऑनलाईनचा नंबर दिलेला आहे.
आता याच्यानंतर एक तुम्ही नाव ऐकलेलं आहे तक्षशिला पैठणी. हे तक्षशिलामध्ये नवीन आलेले मोरणी तक्षशिला पैठणी, एकदम स्टँडर्डमध्ये एकदम रिच लुक आहे.
तिला मोराच्या बुट्ट्या दिल्या आणि
हां, मोरणी तक्षशिला, हां एकदम मस्त आयटम आहे. तक्षशिला आता कॉमन झालेला, आता नवीन आणले मोरणी तक्षशिला.
मोर,
याच्यामध्ये तुम्हाला 10 ते 12 कलर आपल्याकडे अवेलेबल राहतील.
डार्क, लाईट, इंग्लिश कलर सगळे कलर याच्यामध्ये अवेलेबल आहेत. सो अतिशय सुंदर आहे. आणि काय रेंज काढलेली आहे याची?
हे मार्केटमध्ये 1200-1300 रुपये विकले जाते, आपल्याकडे फक्त आणि फक्त 710 रुपयामध्ये तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे. हे बघून घ्या पॅटर्न, 710.
फक्त 610 रुपयेमध्ये सिंगल पीस.
खूप सुंदर व्हरायटी आहे. हा कलर मस्टर्ड येलो बघू शकता, अतिशय सुंदर आहे. पिंक कलर, राणी कलर, सगळे कलर डार्क लाईट ह्याच्यामध्ये अवेलेबल आहेत. यातले तुम्हाला कुठलेही कलर आवडले तर त्याच्यावर टिक मार्क करायचा आहे आणि व्हॉट्सअपचा नंबर स्क्रीनवर दिलेला आहे ऑनलाईनचा, त्या नंबरवर यांना कॉल व्हॉट्सअप करून या सगळ्या साड्या तुम्ही घर बसल्या देखील ऑर्डर करू शकता. 710 रुपये.
आता याच्यानंतरची व्हरायटी बघा पारंपरिकमध्ये आपली नारायणपेठमध्ये. हा तर नाव सगळ्याला माहिती नारायणपेठ साडी. आता हे नवीन आलेले नारायणपेठमध्ये बघून घ्या, आर्ट सिल्कमध्ये नारायणपेठ एकदम सुंदर असा कॉन्ट्रास्टमध्ये पल्लू आहे, त्याचे पूर्ण ऑल ओव्हर बुट्टा येईल.
नारायण
एकदम सुंदर आयटम आहे, बघून घ्या. पॅटर्न तुम्हाला दाखवून देतो एकदम सुंदरमध्ये असं पूर्ण पेस्टल धुपच्या कलर असे वेगवेगळे कलर तुम्हाला बघायला मिळतील. हे मार्केटमध्ये 1500-1600 रुपये विकले जातात, आपल्याकडे होलसेल ऑफरमध्ये फक्त आणि फक्त 750 रुपयाला एक सिंगल साडी, 1449ला जोडी ऑफरमध्ये.
सिंगल साडी.
एकदम सुंदर आयटम आहे, पूर्ण डार्क पेस्टल धुपच्या कलर सगळे बघायला मिळतील.
ओके,
तर कलरकडे जाऊया आपण, कलर बघून.
सुंदर कलेक्शन 700-750च्या रेंजमध्ये तुम्हाला पुणे टेक्सटाईल मार्केट फुरसुंगी या ठिकाणी बघायला मिळणार आहे. हे अनकॉमन कलर कॉम्बिनेशन आहे, बघू शकताय कसलं जबरदस्त कलर कॉम्बिनेशन आहे. आता इथून पुढे सगळे सणवार सुरू होतात, तर सणावाराची खरेदी तुम्ही आत्ताच करू शकता स्वस्तात मस्त. होलसेलमध्ये डिस्काउंट तुम्हाला साड्यांच्या खरेदीवर या ठिकाणी मिळणार आहे पुणे टेक्सटाईल मार्केट फुरसुंगी या ठिकाणी. सो लवकरात लवकर व्हिजिट करायचे आणि येणं जर पॉसिबल नसेल तर घर बसल्या या साड्या तुम्हाला ऑर्डर करायचे. स्क्रीनवर ऑनलाईनचा नंबर आहे.
हिची बाहेर रेंज 5,000 ते 6,000 रुपये रेंज आहे बाहेर, आपल्याकडे फक्त आणि फक्त 880 रुपयामध्ये बसणार आहे तुम्हाला Single piece Banarasi सिल्कमध्ये एकदम मस्त.
Single piece. ओके.
त्याच्यामध्ये 5 ते 6 कलर आपल्याकडे अवेलेबल राहतील. कलर तुम्हाला दाखवून देतो, कलर बघून घ्या.
मार्केटमध्ये याच्यापेक्षा हलकं फॅब्रिक असतं, त्याचे रेट कमी असतात, मात्र तुम्हाला पुणे टेक्सटाईलमध्ये होलसेलमध्ये सेल बघायला मिळणार आहे. काय रेट बनला साडीची?
हे मार्केट बाहेर 4,500-5,000 पर्यंत तुम्हाला भेटेल, आपल्याकडे होलसेल रेंजमध्ये फक्त आणि फक्त 880 रुपयामध्ये. आता याच्यानंतरची व्हरायटी बघूया आपण पैठणीमध्ये, कांजीवरम पैठणी. त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या बॉर्डर वेगवेगळे बुट्टे मिळणार ते ऑफरमध्ये, बंपर ऑफरमध्ये तुम्हाला हे 1499ला जोडी भेटणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला कमीत कमी 9 ते 10 कलर आपल्याकडे अवेलेबल राहतील. तर तुम्हाला एक मी पॅटर्न खोलून दाखवतो, कसा पॅटर्न बघून घ्यायला तुम्ही. हे बघा
हां, मस्त आहे.
1399ला जोडी बंपर ऑफरमध्ये एकदम सुंदर आयटम आहे. कॉन्ट्रास्टमध्ये पूर्ण विरळ बुटा येईल, पल्लू वगैरे एकदम सुंदर
त्यामध्ये कलर डिझाईन तुम्ही बघू शकताय. नथ आहेत याच्यामध्ये, झुमका डिझाईन आहे, मोराचं बुट्टी दिलेली आहे, कोयरी बुट्टी आहे. तर अशा बुट्ट्यांमध्ये पण व्हॅरिएशन बघायला मिळेल, डिझाईन व्हॅरिएशन, कलर व्हॅरिएशन याच्यामध्ये बघायला मिळेल. सेट वाईज मिळेल ना एक एक बुट्टीचा प्रकार?
हा भेटेल ना.
ओके, जर पाहिजे तेवढ्या क्वांटिटीमध्ये मिळणार आहे. घर बसल्या काही बिझनेस करायची इच्छा असेल तरी देखील तुम्ही पुणे टेक्सटाईल मार्केट फुरसुंगी या ठिकाणी व्हिजिट करू शकता. सुंदर असं साड्यांचं कलेक्शन आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऑनलाईन सगळी फॅसिलिटी अवेलेबल आहे. तुम्ही घर बसल्या या साड्या तुम्ही ऑर्डर करू शकता. काय रेट असणार आहे हे?
हे आपल्याला ऑफरमध्ये, बंपर ऑफरमध्ये 1499ला जोडी बसणार आहे.
साड्या खरेदी करायच्या असतील बंपर ऑफरमध्ये तर पुणा टेक्सटाईल मार्केटलाच यायचंय.
हे बघा कडियाल पैठणी, एकदम सुंदर आयटम आहे.
वाव, मस्तच.
टेक्चर पण एकदम सॉफ्ट येईल, बॉर्डर पण न्यू बॉर्डर आहे.
ओके, हां, नवीन.
हे मार्केट बाहेर 2600-2700 रेंज आहे, आपल्याकडे फक्त आणि फक्त 1190मध्ये भेटणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला कलर वगैरे डिझाईन वेगवेगळ्या बघायला भेटतील. हे बघा कलर वगैरे तुम्हाला बुट्टा वगैरे वेगवेगळा बघायला भेटेल त्याच्यामध्ये. दाखवून देतो सगळे पीस तुम्हाला,
हे बघा, बुट्ट्यांचं व्हॅरिएशन दिलेलं आहे, बुट्ट्या वेगवेगळ्या दिलेल्या आहेत, कलर वेगवेगळे आहेत. हा पॅटर्न बघू शकताय, सुंदर आहे, ब्रॉड आहेत बॉर्डर. हे सगळ्या काय मिक्स व्हरायटी आहे का?
सगळं मिक्स तुम्हाला वेगवेगळे बुट्टा वेगवेगळे बॉर्डर असतात, त्याच्यामध्ये तुम्हाला मिक्स येतील त्याच्यामध्ये पूर्ण.
फारच सुंदर व्हरायटी आहे. पैठणीमध्ये तुम्ही बघताय कलेक्शन, स्वस्त मस्त पैठणींचं कलेक्शन, लाइनिंग पैठणी.
ते बघून घ्या, असं त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे लाईनिंग, बुट्टा, चंद्रकोर, मुनिया वेगवेगळे पॅटर्न बघायला भेटतील.
काय प्राइस म्हणलात?
हे मार्केटमध्ये 2500-2600 आहे, आपल्याकडे होलसेल बंपर ऑफरमध्ये फक्त आणि फक्त 1190मध्ये तुम्हाला मिळणार आहे. आता याच्यानंतरची जी व्हरायटी आहे ती पण एकदम खतरनाक व्हरायटी आणि खतरनाक प्राईज आहे, एकदम मस्त आयटम आहे. याची प्राईस जर बघितलं मार्केटला 500-600च्या पुढे रेंज आहे, आपल्याकडे फक्त 299मध्ये कोणती पण साडी घ्या 299मध्ये.
मस्त.
ब्रॉकेट कंची एकदम सुंदर आयटम आहे. साडी बघा तुम्ही, बाहेर मार्केटला 600-700 रुपये रेंज आहे, आपल्याकडे कोणती पण घ्या 299मध्ये फक्त. कॉन्ट्रास्ट पल्लू, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, एकदम सुंदर लेटेस्ट पॅटर्न आहे.
खूपच सुंदर. हो, कलर वगैरे.
याच्यामध्ये तुम्हाला कंची सिल्कमध्ये वेगवेगळा बुट्टा, वेगवेगळा बॉर्डर. हे बघा कोणती पण घ्या 299मध्ये बंपर ऑफर फक्त पुणे टेक्स्टाईलमध्येच.
वाव.
एकदा नक्कीच पुणे टेक्स्टाईल व्हिजिट करा, ऑफरचा लाभ घ्या. एकदम मस्त आयटम आहे, बघून घ्या याच्यामध्ये. बघून त्याच्यामध्ये कलर सेट एकदम गोड असे कलर आहेत, एकदम मस्त पॅटर्न आहे.
साठी पाहिजे, कोणी घरी आलं तर आपल्याला द्यायला म्हणून पाहिजे तर तुम्ही 5-6 साड्या एकदाच खरेदी करून ठेवू शकता. 299 रुपयामध्ये मिळणारे हे कलेक्शन. यातली कुठलीही व्हरायटी तुम्ही घेऊ शकता आणि पाहिजे तेवढ्या क्वांटिटीमध्ये मिळेल. ऑनलाईन फॅसिलिटी अवेलेबल आहे, ऑनलाईन देखील तुम्ही या साड्या घरबसल्या ऑर्डर करू शकता. सुंदर असं कलेक्शन फक्त आणि फक्त 299 रुपयामध्ये, अनविश्वसनीय किमतीमध्ये पुण्यातलं सगळ्यात स्वस्त साड्यांचं कलेक्शन, जे की तुम्हाला पुणा टेक्सटाईल मार्केट फुरसुंगी या ठिकाणी बघायला मिळणार आहे. होलसेल शॉप आहे, होलसेलमध्ये तुम्हाला महासेल धमाका बघायला मिळणार आहे. होलसेलमध्ये कोणीही डिस्काउंट देत नाही, मात्र पुणा टेक्सटाईलमध्ये तुम्हाला होलसेलमध्ये सुद्धा साड्यांवर जबरदस्त ऑफर आहेत. म्हणजे होलसेलमध्ये होलसेल रेट आपल्याला मिळणार आहेत. पूर्ण मिलच्या रेटमध्ये या ठिकाणी साड्या खरेदी करता येणार आहेत. फक्त 299 रुपये. यातली कुठलीही व्हरायटी तुम्ही चॉईस केलात तर 299 रुपयाला मिळणार आहे.
आता ह्यानंतरची व्हरायटी काठपदर नाही, कॉटन नाही, काहीच पॅटर्न तुम्हाला फॅन्सीमध्ये आणलं.
किंग आहे.
हा ट्रेंडिंग आणि वेगळं आहे, अनकॉमन पॅटर्न आहे, एकदम सुंदर पॅटर्न आहे.
हा,
बघून घ्या पॅटर्न, पूर्ण प्लेन साडी आणि त्याच्यावरती अँटिक बुट्टा, असा सोबर असा बुट्टा आहे.
हो,
त्याच्यामध्ये डिजिटल प्रिंटमध्ये असं सुंदर असं ब्लाऊज आहे, एकदम सुंदर साडी आहे.
आणि वाव.
छोट्या मोठ्या हा शाटिन सिल्कमध्ये अँटिक बुट्टा, हे बघून घ्या.
आणि सिल्की वाटते साडी एकदम. खूपच सुंदर व्हरायटी आहे.
खूप छान. हे शोल्डर बुट्टा आहे का मग?
हां, हे पल्लूचा भाग येईल आणि स्कर्ट बॉर्डरमध्ये असा बुट्टा येणार आहे.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा, स्कर्ट बॉर्डर मध्ये बुट्टा दिलेला आहे.
हां,
सुंदर असा हा साडीचा पॅटर्न आहे. काय रेंज मध्ये आहे?
हे मार्केटमध्ये 1000 ते 1200 रेंज आहे, आपल्याकडे ऑफरमध्ये फक्त आणि फक्त 470 रुपयामध्ये एकदम सुंदर अशी साडी, एकदम मस्त पॅटर्न आहे. त्याच्यामध्ये आपल्याला कलर 5 ते 6 कलर अवेलेबल राहतील.
सुंदर व्हरायटी. हम्म, हम्म.
पेस्टल डार्क कलर तुम्हाला मिळून जातील. एकदम सुंदर आयटम आहे. कडदाना वर्कमध्ये एकदम सुंदर पॅटर्न आहे, बघून घ्या.
अच्छा.
स्पेशल आणि स्पेशल कलर राहील याच्यामध्ये, कलर वगैरे मिळणार नाही, स्पेशल हाच कलर राहील याच्यामध्ये.
हम्म, हम्म.
एकदम सुंदर पॅटर्न आहे, बघून घ्या.
अच्छा, खूप सुंदर. जिमीचू नावाने चालती.
जिमीचूमध्ये कडदाना वर्क एकदम मस्त आयटम आहे.
सिंगल कलर ना याच्यात?
सिंगल स्पेशल कलर राहील याच्यामध्ये तुम्हाला.
काय रेट काढले याचे?
हे रेंज आहे भाई मार्केट 1500 ते 1600, आपल्याकडे फक्त आणि फक्त 630 रुपयामध्ये.
फक्त 630 रुपये. सुंदर, मस्त.
त्यानंतरची व्हरायटी आपल्याकडे प्युअर क्रश मार्बल.
हम्म, हम्म, हम्म.
क्रश मार्बलमध्ये तुम्हाला याच्यामध्ये पूर्ण काश्मीरी वर्क आणि एकदम मस्त पॅटर्न आहे, सोबर आणि सिम्पलमध्ये.
वाव.
छोट्या मोठ्या कार्यक्रमामध्ये पार्टीवर असा सुंदर असा पीस. याच्यामध्ये तुम्हाला सगळे पेस्टल कलर मिळतील बघायला आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे त्यामध्ये. हे बघून घ्या, असा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे.
हो, सिम.
त्याच्यामध्ये 5 ते 6 कलर आपल्याकडे अवेलेबल आहेत आणि एकदम सुंदर ह्या आता सध्याचा ट्रेंडिंग आयटम, एकदम सुंदर ग्रेट आयटम आहे.
ओके. हम्म, हम्म. हो, स्वस्तात मस्त अजून.
याच्यामध्ये कलर बघून हां एकदम बेस्ट आयटम आहे. बाहेर मार्केटमध्ये 1500 1600, आपल्याकडे फक्त आणि फक्त 700 रुपयामध्ये.
700 रुपयाची व्हरायटी आहे. असं कलेक्शन तुम्हाला मार्केटमध्ये महाग मिळतं, मात्र पुणे टेक्सटाईल मार्केटमध्ये खूप स्वस्तमध्ये तुम्हाला हे सगळं कलेक्शन खरेदी करता येणार आहे फक्त.
एकदम सुंदर पॅटर्न आहे ऑर्गन्झामध्ये, बघून घ्या.
ओके.
बाहेर 1000-1200 रेंजची साडी फक्त आणि फक्त आता ऑफरमध्ये, ते पण पुणे टेक्स्टाईलमध्ये आपल्याला भेटणार आहे 799 रुपयाला जोडी.
हम्म, हम्म.
हे बघून घ्या त्याच्यामध्ये
आणि साडीची लांबी रुंदी देखील तुम्ही बघू शकता. समोर साडी ठेवलेली आहे, जालची अशी <coughs> टेसल्स दिलेले आहेत. कलर फार सुंदर आहे त्याच्यामध्ये, फुगणार वगैरे नाही साडी.
जसं पाहिजे तसं व्यवस्थित बसेल तुमच्या अंगावर, असं फुगार वगैरे होणार नाही. एकदम मस्त आयटम आहे. ह्या आयटमसाठी नक्कीच तुम्ही पुणे टेक्स्टाईलला एकदा व्हिजिट करा. एकदम सुंदर आयटम आहे, 799ला जोडी.
हम्म.
औरा सिल्क हे बघा, एकदम लेटेस्ट ऑफिस वेअरला तुम्हाला याच्यासाठी घालण्यासाठी एकदम सुंदर आयटम आहे. औरा सिल्कमध्ये टेम्पल बॉर्डर पटोला बॉर्डर मिक्समध्ये.
हम्म, हम्म, हम्म.
हे मार्केट प्राईस याची 1600-1700 रुपये आपल्या PTMमध्ये आणि फक्त पुणे टेक्स्टाईलमध्ये 650 रुपयामध्ये भेटणार आहे तुम्हाला. याच्यामध्ये हे असे आपल्याकडे 7 ते 8 कलर त्याच्यामध्ये अवेलेबल राहतील. त्याच्यानंतरचा पॅटर्न आहे टेम्पल बॉर्डरमध्ये कोरा सिल्क, टेम्पल बॉर्डरमध्ये कोरा सिल्क. हे बघा एकदम सुंदर आयटम. याच्यामध्ये तुम्हाला पेस्टल कलर सगळे आपल्याकडे ट्रेंडिंग कलर अवेलेबल आहेत. त्याच्यामध्ये कलर वगैरे बघून घ्या, एकदम स्टँडर्ड पॅटर्न आहे. मार्केटमध्ये तुम्हाला 1350 1450 अशी प्राईस आहे. आपल्याकडे हा पण पॅटर्न 650 रुपयामध्ये आहे. याच्यामध्ये बघा पूर्ण असं तुम्हाला ऑफिस वेअरला वगैरे नेसण्यासाठी एकदम सुंदर आयटम आहे. पूर्ण असे पेस्टल आणि लाईट कलर बघा मिळतील. हे बघून घ्या पॅटर्न. हे बघा असं सुंदर असं कलेक्शन आहे छान. एकदा नक्कीच पुणे टेक्स्टाईलला व्हिजिट करा, ऑफरचा लाभ घ्या. आता यानंतरची व्हरायटी डेली यूज, आपल्याला रोज आणि रोज धुता येणारी साडी असेल, नंबर 1 आयटम आहे. तुम्हाला पूर्ण याच्यामध्ये गार्डन डिझाईनमध्ये पूर्ण एकदम सुंदर प्रिंट आहेत अशा आणि कपडा एकदम स्मूथ आहे. माऊस सिल्कमध्ये नवीन टेक्चर आलेले, एकदम मस्त शॅटिन पट्टा बॉर्डर येईल. याची मार्केटमध्ये प्राईस आहे 500-600 रेंज आहे.
हम्म, हम्म.
आपल्याकडे आता होलसेलमध्ये बंपर ऑफरमध्ये फक्त आणि फक्त 330 रुपयामध्ये साडी आपल्याला भेटणार आहे. ते पण फक्त पुणे टेक्स्टाईलमध्ये भेटणार आहे.
वाव.
आता ह्यानंतरची बघा हे प्रिया परदी म्हणून ब्रँड आहे, मध्ये पूर्ण डिझाईन पूर्ण ब्रँडचे डिझाईन असतात त्याच्यामध्ये. कपडा तर एकदम सुंदर असतो, नाजूक बॉर्डर आहे, एकदम मस्त. त्यामध्ये 7 ते 8 कलर आपल्याकडे अवेलेबल आहेत. मार्केट प्राईस 600-700, तर आपल्याकडं 800 रुपयाला जोडी ऑफरमध्ये एकदम सुंदर आयटम असं पूर्ण कलर एकदम फ्रेश कलर आहेत. ही आपल्याकडे जोडी ऑफरमध्ये 800 रुपयाला बसेल, सिंगलमध्ये 450 रुपयाला बसेल. तर त्याच्यानंतर ते डार्क शेड झाले, तर त्याच्यामध्ये लाईट शेडमध्येच त्याच ब्रँडमध्ये लाईट शेड तुम्हाला जसं पाहिजे तसे डार्क, पेस्टल, लाईट वेगवेगळे कलर त्याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईन बघायला भेटतील. हे पूर्ण गार्डन डिझाईनमध्ये एकदम मस्त आयटम बघून याच्यामध्ये कलर वगैरे पूर्ण एकदम फ्रेश कलर आहेत.
सुंदर ब्रँडेड साड्यांचं कलेक्शन ऑफर प्राइस मध्ये खरेदी करण्यासाठी यायचंय पुणे टेक्सटाईल मार्केट फुरसुंगी या ठिकाणी.
पूर्ण असं कलेक्शन तुम्हाला सिंथेटिकमध्ये रोज वापरण्याच्या साड्यामध्ये बघायला भेटेल. तरी नक्कीच एकदा पुणे टेक्सटाईलला व्हिजिट करा, वेगवेगळ्या ऑफरचा लाभ घ्या. आता याच्यानंतरची व्हरायटी आहे ब्रासूमध्ये, जेच की आपण घेतलेले 1000-1200 रुपयाला साडी आता ऑफरमध्ये पूर्ण पेस्टल आणि पार्टीवेअर कलर शेड आहे त्याच्यामध्ये. ऑफर जर ऐकली तर तुम्ही बघून घ्या, मार्केटमध्ये 1000-1200 तर आपल्याकडे फक्त आणि फक्त 330 रुपयामध्ये ऑफर आहे. एकदम मस्त ब्रासूमध्ये स्पेशल ब्रासू, कसं रफ अँड टफ तुम्ही धुवू शकता, वॉशेबल आहे, फुल वॉशेबल आहे, एकदम मस्त आयटम आहे.
तो कसंही वापरू शकतो.
पूर्ण पेस्टल कलरमध्ये एकदम मस्त आयटम. याच्यामध्ये कलर आहे 5-5 6-6 कलर आपल्याकडे अवेलेबल राहतील. एकदम मस्त आयटम आहे.
ओके.
ब्लाऊज बघून घ्या, ब्लाऊज पण एकदम सुंदर आहे.
हे कलर आहे त्याच्यामध्ये आणि डिझाईन व्हॅरिएशन, कलर व्हॅरिएशन आणि क्वांटिटी तुम्हाला पाहिजे तेवढी या ठिकाणी मिळणार आहे.
पूर्ण एकदम अँटिक पीस आहेत, पूर्ण ब्रासूमध्ये, वेटलेसमध्ये, माऊस कपड्यामध्ये असे वेगवेगळे कॅटलॉग पीसमध्ये तुम्हाला व्हरायटी आपण आणलेली आहे. माऊस सिल्कमध्ये ब्रँड आहे वल्लभी ब्रँड. ही अशी ऑफर आहे आपल्याकडे 850ला एक, 1399ला जोडी ऑफरमध्ये.
वा.
जसं बाहेर रेट याचे 1500-1600, वल्लभी ब्रँड बघितलं की रेट 1500च्या पुढे प्लस असतात रेट याचे. मग आता आपल्याकडे ऑफरमध्ये 1399ला जोडी ऑफर आहे. आहे आपल्याकडे ब्रासूमध्ये ओरिजिनल ब्रासू आहे, एकदम मस्त आहे, सॉफ्ट मटेरियलमध्ये, माऊस कपड्यामध्ये. हे पण आपल्याला ऑफरमध्येच भेटणार आहे. वल्लभीचं 1599ला जोडी ऑफर, एकदम सुंदर पॅटर्न आहे, बघून घ्या पॅटर्न.
1500.
त्याच्यामध्ये पण आपल्याकडे ब्रासूमध्ये डार्क पेस्टल कलर एकदम मस्त आयटम आहे. हे बघा, हे असे सुंदर असे पीस आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला 5-5 6-6 कलर अवेलेबल आहेत आपल्याकडं, कलर वगैरे मिळून जातील.
अच्छा.
एकदम सुंदर आयटम आहे, नक्कीच एकदा ह्या ऑफरचा लाभ घ्या. त्याच्यानंतरची ऑफर जोडी आहे, याच्यामध्ये तुम्हाला दुधाली कपडा आहे, दुधाली सिल्कमध्ये पूर्ण डिजिटल प्रिंटमध्ये एकदम सुंदर असं डेली यूजला रफ आणि टप वापरता येणारी साडी ऑफरमध्ये. जसे मार्केटला 900-1000 रेंजची साडी आपल्याकडे फक्त आणि फक्त 1050ला जोडीमध्ये. हे बघून घ्या, डिजिटल प्रिंटमध्ये एकदम सुंदर पॅटर्न आहे, असं सुंदर असं कलेक्शन आहे, एकदम मस्त आहे, बघून घ्या.
ओके. डेली.
त्याच्यामध्ये एकदम एकदम सुंदर आयटम आहे तुम्हाला बघा, टसर सिल्कमध्ये एकदम सुंदर असा पॅटर्न आहे, बघून घ्या. टसर सिल्कमध्ये सुंदर आहे, याच्यामध्ये हा कॉटन टसर सिल्क आहे, जसं पाहिजे तसं अंगावर बसल, चापून चोपून बसल, फुगार वगैरे होणारा आयटम नाही, एकदम स्टँडर्ड आयटम आहे, ऑफिस वेअरसाठी पण चालतं, एकदम मस्त आयटम आहे.
कॉटन टाईप आहे का?
याची बाहेर रेंज बघितलं 600-700 रुपये, आपल्या पुणे टेक्स्टाईलमध्ये फक्त 299मध्ये या ऑफरमध्ये भेटणार आहे तुम्हाला, बंपर ऑफरमध्ये एकदम सुंदर आयटम आहे 299मध्ये. याच्या समोर कलर आहे आपल्याकडे, 6 कलर अवेलेबल आहेत.
6 कलर. हो.
आर्का सिल्कमध्ये एकदम मस्त टेक्चर आहे याचं, ऑफिस वेअरसाठी झटकन पटकन नेसता येणारी साडी आहे, एकदम मस्त आयटम आहे, ऑफरमध्ये एकदम स्टँडर्ड साडी आहे. बाहेर 800 ते 900 रेटचा आपल्याकडे फक्त 400 रुपयामध्ये बंपर ऑफरमध्ये आयटम भेटणार आहे तुम्हाला, एकदम सुंदर आयटम आहे. याच्यामध्ये कलर बघून घेऊया,
कलर पण सुंदर डिसेंट कलर आहे त्याच्यामध्ये, तुम्ही इथे बघू शकताय.
लवकरात लवकर यायचंय पुणे टेक्सटाईल मार्केट फुरसुंगी या ठिकाणी. खूप सुंदर व्हरायटी, खूप सुंदर कलेक्शन. कसला भारी कलर आहे तो, जामुनी कलर. हे त्यातले कलर.
आता ह्यानंतरची व्हरायटी ऑफिस वेअरमध्ये स्पेशलिस्ट लिलन, सुंदर असं टेक्चर लिलनमध्ये सिम्पल सोबर एकदम मस्त आयटम.
हम्म हम्म हम्म.
त्याच्यामध्ये कलर शीट तुम्हाला 4-4 5-5 कलर शीट बघायला भेटतील.
हम्म हम्म.
आपल्याकडे तुम्हाला सॅम्पलसाठी दाखवून देतो कलर, एक double single double single double piece.
हम्म हम्म.
त्याच्यानंतर ही व्हरायटी आहे झूट लिलनमध्ये स्पेशलिस्ट व्हाईटमध्ये एकदम सुंदर कलेक्शन आहे पण पॅटर्नमध्ये तुम्हाला एकदम रिच आहे, एकदम मस्त पूर्ण डिजिटल प्रिंटमध्ये आहे तुमच्याकडं.
वाव, खूप सुंदर आहे. हम्म हम्म. काय रेट आहे या साडीचा?
हे बघा एकदम मस्त कलेक्शन आहे. मार्केट प्राईस याची बाहेर आहे तुम्हाला 1000-1200 रुपयापर्यंत जाईल. आपल्याकडे होलसेल बंपर ऑफरमध्ये फक्त आणि फक्त 430 रुपयामध्ये भेटेल आपल्याकडं.
हम्म हम्म हम्म.
अँटिक लिलनमध्ये एकदम सुंदर पॅटर्न आहे.
हम्म हम्म हम्म. फारच सुंदर आहे ही पण साडी.
स्पेशल कलर राहतील त्याच्यामध्ये, कलर वगैरे मिळणार नाही, स्पेशलिस्ट कलर आहे ते आपल्याकडे चालणारे कलर.
हम्म हम्म. ओके.
ते पण मार्केटमध्ये बाहेर 1000-900 रेंजचा आपल्याकडे फक्त 480 रुपयामध्ये मिळेल तुम्हाला.
आणि हे त्याचं ब्लाऊज ना?
हां, हा असं ब्लाऊज येईल सुंदर असं ब्लाऊज, पूर्ण ऑल ओव्हर साडी आणि काहीतरी वेगळ्या प्रकारची अशी बॉर्डर दिलेली त्याला, असं कॉमन नाही, अनकॉमन बॉर्डर आहे.
हे ब्लाऊज आहे. हम्म हम्म.
पल्लू पण सुंदर आहे.
सुंदर टेसल्स पण सुंदर दिलेत.
हा बघून घ्या, सुंदर पॅटर्न आहे मस्त.
आणि हा पदर त्याचा फार छान, मस्त.
लिलनमध्ये सिक्वेन्स कातावर आहे, एकदम मस्त आयटम आहे. पण स्पेशल व्हाईटमध्येच राहणार, फक्त बॉर्डरचा कॉन्ट्रास्टचा कलर चेंज राहील.
हम्म हम्म.
बघा दाखवून देतो तुम्हाला त्याचा कलर असा कॉन्ट्रास्टमध्ये चेंज राहील. हे पण 1200-1300 रेंजचा आपल्याकडे बंपर ऑफरमध्ये फक्त आणि फक्त 510 रुपयामध्ये मिळणार आहे आपल्याला. आता हे प्युअर खादीमध्ये झाबरा डिझाईनमध्ये एकदम मस्त आयटम आहे. झाबरा डिझाईन, हां एकदम सुंदर आयटम आहे.
हँड पेंटेड असल्यासारखी वाटते साडी.
झाबरामध्ये प्युअर खादी, हे बघून घ्या, एकदम मस्त आयटम.
हम्म हम्म हम्म.
याच्यामध्ये पण आपल्याला 4 ते 5 कलर अवेलेबल राहतील. मार्केट प्राईस 1000 ते 1200 राहील. आपल्याकडे होलसेल बंपर ऑफरमध्ये फक्त आणि फक्त 610 रुपयामध्ये प्युअर खादीमध्ये एकदम स्टँडर्ड साडी आहे. बघून घ्या, कलर पण एकदम गोड कलर आहेत, मस्त कलर.
वाव. हम्म हम्म हम्म. याच्यात कलर पण येतील ना भरपूर?
हां, याच्यामध्ये कलर तुम्हाला भेटतील, 5 ते 6 कलर अवेलेबल राहतील. तुम्हाला सॅम्पलसाठी सिंगल डबल कलर दाखवून दिले.
हम्म हम्म.
कलर बघण्यासाठी नक्कीच एकदा पुन्हा ठेवायला विजिट करा, ऑफरचा लाभ घ्या.